नमस्कार. आली रे आली, आता आपली पारी आली. होय, आलेली आहे, आता आपली पारी आलेली आहे.
चल झूठा.
टेक्नॉलॉजीची बऱ्याच गोष्टी ह्या पारदर्शक केलेल्या आहेत. मग ह्या टेक्नॉलॉजीचा वापर तुम्हाला योग्यरित्या करताच आला पाहिजे. नेहमी आपण एक शब्द ऐकतो, भ्रष्टाचार. कित्येक तरी विभागामध्ये भ्रष्टाचार होतो आणि या भ्रष्टाचाराच्या नावाखाली कितीतरी सर्वसामान्य लोकांची मुस्कटदाबी होते. होय, मुस्कटदाबी होतेच.
जनता माफ नहीं करेगी.
मग एखाद्या सर्वसामान्यांचा अधिकार काय आहे, त्यांचा हक्क काय आहे, ते कशा पद्धतीने लढू शकतात, हे बऱ्याच जणांना ठाऊकच नाहीये. बाबासाहेबांनी आपल्याला संविधान दिलेलं आहे, ते स्वाभिमानाने जगण्यासाठी, वागण्यासाठी आणि स्वाभिमानाने उभं राहण्यासाठी. मग या संविधानाने दिलेल्या अधिकारानुसार त्या प्रत्येक अधिकाराचा वापर तुम्हाला करता आलाच पाहिजे. होय, लढायला शिका. होय, लढायला शिका, अन्यायाला वाचा फोडायला शिका. होय, शक्य आहे. प्रत्येक डिपार्टमेंटला एक ऑनलाईन तक्रार निवारण करण्यासाठी पोर्टल दिलेलं आहे. त्या पोर्टलची माहिती तुम्हाला असणं आवश्यक आहे. प्रत्येक विभागाचे ईमेल I D दिलेले आहेत. प्रत्येक विभागावरती एक बसणारा सुप्रीम आहेच आहे, त्याच्यापर्यंत कधी तुम्ही पोहोचलात नाही. कुठल्याही सरकारी कार्यालयामध्ये तुम्हाला एखादा अर्ज द्यायचा असेल, एखादी तक्रार करायची असेल तर तुम्ही करताच करताच ती देताच, परंतु त्याची पोहोच घेता कशी घेता? किती जणांना माहिती आहे त्याची पद्धत? तुम्हाला एखादा कारकून सधी सही करून तुम्हाला ती पोहोच देतो, त्या पोहोचीचं व्हॅल्युएशन किती आहे, व्हॅल्यू काय, तिची ताकद काय आहे? शून्य. जर तुम्ही एखादा अर्ज देताय, त्या अर्जाची पोहोच जर तुम्ही घेताय तर त्यावरती आवक जावक क्रमांकाचा शिक्का असलाच पाहिजे, त्यावरती आवक जावक क्रमांक असलाच पाहिजे आणि त्यावरती तारीख देखील असली पाहिजे, तरच त्या अर्जाची किंमत असते. किती लोक ही गोष्ट करतायत? अजिबात नाही. जर तुमच्या ग्रामपंचायतमध्ये भ्रष्टाचार होतोय, एखाद्या अधिकाऱ्यावरून तुमच्यावरती अन्याय होतोय, मग त्या अन्यायाला वाचा कधी फोडणार? नेहमी एक ओरड असते, मेरे को टाइम ही नहीं, कब जाऊं मैं कार्यालय में, उधर अर्जी करूं, इधर अर्जी करूं, अर्जी को कोई आंसर नहीं देता, उत्तर नहीं देता, अर्जी करके मैं क्या करूं, अर्जी करके तो कुछ ही नहीं कर सकता, उसके ऊपर फॉलोअप लेना पड़ता है भाई. वो फॉलोअप कैसा लेना? नक्कीच हा Y C C channel सदैव तुम्हाला मार्गदर्शन करत राहील. मी जर आवाज उठवण्याची हिंमत करतोय तर तुम्ही पण हिंमत केली पाहिजे. नक्कीच तुम्ही जर सपोर्ट केला तर मी गॅरंटी देतोय सर्वसामान्यांचा आवाज हा Y C C channel बनल्याशिवाय राहणार नाही. विचारा ना, प्रश्न विचारा कमेंटमध्ये, त्या कमेंटची उत्तरं देण्यासाठी मी बांधील आहे, देणार तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचे उत्तर देणार. तुम्ही प्रश्न तर विचारा.
होय, आपल्याला यावरती आवाज उठवलाच पाहिजे. मग सुरुवात करूयात आपण आपल्या गावापासून ते आपल्या तालुक्यापासून ते आपल्या जिल्ह्यापर्यंत. मग या ऑनलाईन अर्ज कसे करायचे, ऑनलाईन अर्ज केल्यानंतर त्याचा फॉलोअप कसा घ्यायचा, नक्कीच नक्कीच आपण बघून घेणार आहोत. चला बघूयात.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है।
नेहमीप्रमाणे तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये किंवा तुमच्या पी सीमध्ये वेब ब्राउझर आहे ना, तो वेब ब्राउझर ओपन करा. ओपन केल्यानंतर इथे सर्च बारमध्ये आज आपल्याला टाईप करायचं आहे वाट कशी लावायची. हे टाईप केल्यानंतर इंटर करा. जबरदस्त, गुगल देखील सर्वात पहिल्यांदा तुम्हाला एक वेबसाईट देते. खरं वाटलं तुम्हाला? अरे वेड्यांनो, असं नाही, असं नाही होत. सांग, तुम्हाला ही लिंक हवी आहे तर डिस्क्रिप्शन मध्ये जाऊन ती लिंक बघा आणि मग ओपन करा. महाराष्ट्र गव्हर्नमेंट डॉट इन he website येते. ह्या वेबसाईटवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर ही वेबसाईट अशा पद्धतीने ओपन होईल. इथे तुम्हाला right to C M, C एमला लिहायचं आहे नाही, हे आपण नंतर कधीतरी लिहूयात. आज आपल्याला पहिल्यांदा तक्रारी, तक्रार, तक्रारी नाही, तक्रार कशी करायची एखाद्या शासनाविषयी, एखाद्या कार्यालयाविषयी, एखाद्या अधिकाऱ्याविषयी किंवा एखाद्या सिस्टमविषयी ही तक्रार ऑनलाईन कशा पद्धतीने करायची, त्यासाठी हे मी क्लोज करतोय. क्लोज केल्यानंतर सर्वात पहिल्यांदा तुम्हाला ह्या पोर्टलवरती रजिस्ट्रेशन करावं लागेल. त्यासाठी तुम्हाला इथे सिटीजन रजिस्ट्रेशन ह्या टॅबवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इंडियन सिलेक्ट करा, तुमचा मोबाईल नंबर टाईप करा आणि जो काही तुमचा कॅप्चा इथे दिसतोय तो कॅप्चा टाकून घ्या आणि सबमिट बटनवरती क्लिक करा. जबरदस्त, सबमिट बटनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक ओ टी पी येऊन जाईल आणि हा ओ टी पी तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे आणि सबमिट करा. सबमिट केल्यानंतर तुम्हाला इथे पर्सनल इन्फॉर्मेशन विचारते. ही इन्फॉर्मेशन पूर्ण जी तुमची आहे ती व्यवस्थित टाकून घ्या. First name, middle name, last name टाकलं. त्यानंतर तुमची जी काही डेट ऑफ बर्थ असेल ती डेट ऑफ बर्थ टाकून घ्या. त्यानंतर तुम्ही मेल आहात फिमेल आहात हे तुम्हाला ठरवायचं आहे.
Uh, <laughs> Are you comedy me?
हम्म, मग जर तुम्ही मेल असाल तर मेलवरती क्लिक करा. ऑक्युपेशन फार्मर असाल, बिझनेसमॅन असाल, समजा मी शेतकरी आहे, मी शेतकरी टाकतोय. तुमचा ॲड्रेस इथे टाकून घ्यायचा आहे, तो ॲड्रेस टाका. त्यानंतर तुम्हाला स्टेट सिलेक्ट करायचा आहे, स्टेट सिलेक्ट करतोय, सिटी तालुका टाका. त्यानंतर डिस्ट्रिक्ट, जो डिस्ट्रिक्ट असेल तो डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करा. पुन्हा इथे मी तालुका टाकतोय, पुन्हा इथे मी गाव आणि तुम्हाला इथे पिनकोड, तो पिनकोड तुम्हाला लिस्ट येईल, त्या लिस्टमध्ये सिलेक्ट करा. जबरदस्त. आणि एक गोष्ट, तुम्हाला email I D, email I D important आहे, तो ईमेल I D टाकून घ्या. हा जो काही तुम्हाला ईमेल I D टाकायचा आहे तो ईमेल I D इथे तुम्ही टाकून घ्याच. आणि मोबाईल नंबर, त्यानंतर तुम्हाला युजर नेम ठेवायचा आहे. जनरली तुम्ही तुमचा मोबाईल नंबर ठेवू शकता, तुमचं नाव ठेवू शकता, जे तुम्हाला हवंय ते युजर नेम तुम्ही इथे सहज सोप्या पद्धतीने ठेवू शकता. ते ठेवल्यानंतर तुम्हाला पासवर्ड, पासवर्ड हा एक स्मॉल लेटर पाहिजे, एक कॅपिटल लेटर पाहिजे आणि त्याच्यामध्ये डिजिट पाहिजे, एक स्पेशल कॅरेक्टर पाहिजे. उदाहरणार्थ pass at the rate one two three P capital अशा फॉर्मॅटमधला पासवर्ड तुम्ही इथे टाकू शकता. तो पासवर्ड तुम्हाला कन्फर्म करायचा आहे. कन्फर्म केल्यानंतर ॲक्सेप्टवरती क्लिक करा. अशा पद्धतीने तुमचा I D generate झालेला आहे. मग तुम्हाला इथे तुमचा युजर I D आणि पासवर्ड इथे टाकून घ्यायचा आहे. तो टाकून घेतल्यानंतर तुम्हाला इथे कॅप्चा दिसतोय, हा कॅप्चा तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आणि लॉग इन वरती क्लिक करा. जबरदस्त. अशा पद्धतीने हे पोर्टल लॉग इन झालेलं आहे. पुन्हा इथे विचारता इंटरॅक्ट विथ सी एम, मला सी एम बरोबर इंटरॅक्ट नाही करायचं आहे, मी कॅन्सल करतोय. त्यानंतर आपल्याला ह्या पोर्टलवरती काही इन्फॉर्मेशन दिसते, ही अधिक सोप्या पद्धतीने जर समजून घ्यायची असेल तर वरती तुम्हाला इथे दिसतं इंग्लिश आणि मराठी. मग इथे तुम्ही मराठी लँग्वेजमध्ये ती वेबसाईट करून घ्या, जेणेकरून तुम्हाला काही गोष्टी ह्या सोप्या जातील. त्यानंतर इथे तुम्हाला तक्रार नोंदवा, एखाद्या विभागाविषयी तुम्ही सहजरित्या या तक्रार नोंदावरती क्लिक करून तुम्ही ती तक्रार नोंदवू शकता. तक्रार नोंदावरती मी क्लिक करतोय. मग इथे तुम्हाला तुमची वैयक्तिक माहिती जी काही असेल ती तुम्हाला या पद्धतीने दिसून येते. त्या वैयक्तिक माहितीमध्ये तुम्हाला काही चेंजेस करायचे असतील तर तुम्ही ते चेंजेस करू शकता. जर योग्य असेल तर काही चेंजेस करण्याची आपल्याला आवश्यकता वाटत नाही. त्यानंतर तुम्हाला इथे जिल्हा, मग तुम्हाला ज्या जिल्ह्या रिलेटेड तक्रार करायची असेल तो जिल्हा तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता. तो जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला तालुका सिलेक्ट करायचा असेल तालुका सिलेक्ट करा. गाव, जे काही तुमचं गाव असेल, ज्या गावाविषयी तुम्हाला तक्रार करायची असेल ते गाव सिलेक्ट करू शकता. आणि तुमच्याकडे वेगवेगळे विभाग येतात, मग ह्या विभागामध्ये लक्ष द्या, इथे सरकारी म्हणजे शासनाचे जे काही विभाग असतील ते पूर्ण विभाग तुम्हाला इथे दिसून येतील. मग कृषी असो, फॉरेस्ट असो, गृह खातं असो किंवा तुमचं महसूल विभाग असो, आदिवासी विकास विभाग असो किंवा येवन तुमच्या ग्रामपंचायत रिलेटेड देखील तुम्ही तक्रारी इथनं करू शकता. मग आज आपल्याला ग्रामपंचायत विषयी जर तक्रार करायची असेल तर कुठलं विभाग निवडावा लागेल, तर आपल्याला ग्राम विकास हे विभाग निवडावा लागेल. ग्राम विकास हे विभाग निवडल्यानंतर तुम्हाला कार्यालय सिलेक्ट करावं लागेल. मग त्यामध्ये वेगवेगळे कार्यालय येतील, मग बी डी ओ, सी ई ओ, त्यानंतर डी सी म्हणजे डिव्हिजनल कमिशनर नागपूर यांच्याकडे, किंवा rural development and Panchayat Raj department, मंत्रालय यांना अर्ज करायचा असेल तर जो तुम्हाला कार्यालय सिलेक्ट करायचं आहे तो कार्यालय तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता. त्यानंतर तुमचं तक्रारीचं स्वरूप, मग तक्रारीचं स्वरूप, मग त्यामध्ये तुम्ही कुठली तक्रार करू इच्छिता, कुठल्या विभागा रिलेटेड तक्रार असेल, हे पूर्ण पूर्ण लिस्ट वाईज तुम्हाला दिलेलं आहे. त्यानुसार तुम्ही निवडू शकता सहज सोप्या पद्धतीने. सपोज मला ग्रामपंचायतविषयी तक्रार करायची असेल तर मी ग्रामपंचायत संबंधित विषय हा ऑप्शन सिलेक्ट करून मी ती तक्रार करू शकतो. मग माझी जल जीवन मिशनच्या रिलेटेड असेल किंवा तुमच्या मनरेगा रिलेटेड असेल किंवा तुमच्या कुठल्याही ग्रामपंचायतच्या योजने रिलेटेड असेल, सेवा सुविधा रिलेटेड असेल किंवा ग्रामसेवकाचे रिलेटेड असेल, सरपंचाच्या रिलेटेड असेल, जी काही तक्रार असेल ती तक्रार तुम्ही तक्रारीच्या स्वरूपामध्ये निवडून तक्रारीचा तपशील इथे मराठीमध्ये लिहू शकता. मग तुमच्या मोबाईलमध्ये जर तुम्ही मोबाईलद्वारे हे जर यूज करत असाल तर मोबाईलमध्ये असणाऱ्या गुगल इनपुटद्वारे तुम्ही सहज सोप्या पद्धतीने तुमच्या ओन लँग्वेजमध्ये, म्हणजे जी आपली मातृभाषा आहे त्या साध्या शब्दामध्ये तुम्ही सहजरित्या इथे तुमची तक्रार टाईप करू शकता. म्हणजे जी तुमची तक्रार असेल ती तक्रार तुम्ही इथे टाईप करून घ्या. मग ती तक्रार तुम्ही जर इथे टाईप करून घेतल्यानंतर तुमच्याकडे जर काही फोटोज असतील, काही एव्हिडन्स असतील एखाद्या तक्रारीविषयी, तर ते फोटोज, ते एव्हिडन्स तुम्ही ह्या चूज फाईलवरती क्लिक करून ते इथे अटॅच करू शकता. त्याच पद्धतीने दस्तावेज अपलोड करा. समजा एखादा ऑफलाईन अर्ज केला आहे, त्याच्यावरती आतापर्यंत ॲक्शनच झालेली नसेल, त्या अर्जाची पोच असेल, त्या अर्जाची पोच देखील ती आपण इथे अपलोड करू शकतोच. किंवा तुम्ही जर इथे तीन हजाराचंच लिमिट दिलेलं आहे शब्दांचं, त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला अर्जामध्ये काही नमूद करायचं असेल तर तुम्ही एखादी पी डी एफ बनवून ती पी डी एफ देखील ह्याद्वारे अटॅच करू शकता. आणि इथे मला कॅप्चा टाईप करायचा आहे, तो कॅप्चा टाईप करून घ्या. कॅप्चा टाईप केल्यानंतर तुम्हाला पूर्वावलोकनवरती क्लिक करायचं आहे. ह्या पद्धतीने ती तक्रार तुम्हाला ह्या पद्धतीने दिसून येईल. मग ते कन्फर्म झाल्यानंतर संपादित करा ह्या बटनावरती क्लिक करा. तुमची तक्रार ही सबमिट झालेली आहे. आणि इथे तक्रार तुमची सबमिट झाल्यानंतर तुम्हाला तुम्हाला नक्कीच इथे हा टोकन नंबर दिसून येतोय, हा टोकन नंबर येऊन जातो. आणि हा टोकन नंबर फ्युचरमध्ये तुम्हाला ट्रॅक करायचा असेल तुमचा अर्ज तर ह्या टोकन नंबरचा वापर तुम्ही करू शकता. मग हा टोकन नंबर ठेवून द्या. पुन्हा मी मुख्य पृष्ठावरती येतोय आणि सपोज मी केलेला अर्ज मला टोकन नंबरद्वारे चेक करायचा असेल तर तक्रार मागोवा घ्यावरती मी क्लिक करतोय. इथे जाऊन तो मी टोकन नंबर टाकतोय आणि अर्ज करा यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तो टोकन नंबर, ती माहिती इथे तुम्हाला दिसून येते.
मजा आया. और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं.
बघितलं किती सोपं आहे ऑनलाईन अर्ज तक्रार करणं. फक्त तक्रार करून संपत नाही. जर या व्हिडिओला तुम्ही चांगला प्रतिसाद दिलात, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर झाला तर नक्कीच नक्कीच यावरती फॉलोअप कसा घ्यायचा, या तक्रारीचं निवारण होईल तिथपर्यंत त्याच्या पाठीमागे कसं लागायचं हे जर बघायचं असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, खाली जी घंटा दिसते बेल ती बेल प्रेस करा. धन्यवाद.